बर.
हा, हे चुकीचं आहे त्यांचं.
हां
भेटणार नाही, दिलं बी जाणार नाही, काहीच होणार नाही.
हां सरकारकडे काय मागणी मग?
सरकारकडे आमची एवढीच मान्य आहे, आमच्या ओबीसीतून जर आरक्षण दिलं तर चालणार नाही, अन्यथा काही बी होऊ शकतं.
हां हां हां
काय विधानसभा हे ते जाऊ द्या, पण काही बी होऊ शकतं.
काही होऊ शकतो.
हा, प्रलय येऊ शकतो इथं, इतकं पण सोपं नाही.
हां बरं, एक प्रश्न विचारतोय, संपूर्ण ओबीसी मध्ये तीनशे साडेतीनशे जी जाती जमाती आहेत एकत्र झाल्यात असं वाटतंय का?
शंभर टक्के आता
हा
पूर्ण एकत्र झाल्या, पूर्ण.
थोडेफार राहिल्यात, जवळपास साठ सत्तर टक्के झाल्यात, थोडेफार जे राहिल्यात ते पण होऊ शकणार आहेत, होणार आहेत, त्याच्यात शंका नाही.
बर हां हो होणार आहेत. हां ओबीसीला आरक्षण हे मरा मराठा समाज असं सांगतायत की त्यांचे प्रतिष्ठित जे उपोषण करते आहेत ओबीसीला ओबीसीतूनच आरक्षण घेणार, काय सांगाल, काय
नाही
नाही नाही हे
मत आहे?
भेटणार नाही.
चुकीचं आहे सगळे.
त्यांची ते एक हे ना, एक भावना, त्यांची वेडी भावना आहे, ती काढून टाकावं त्यांनी, काही भेटत नसतं.
बर हां लाख
आता ह्यो माईक तुमचा आहे, मी हिसकून घेतला तर तुम्ही देणार का?
लाखो कुणबी नोंदी सापडल्या आता.
त्याची आता चौकशी लावणार, काय होईन तर आता पाहणार सरकार त्याचं काय होय.
हां चालू आहे तिकडं. हां बरं, काय भावना आहेत सरकारकडे, काय तुमच्या भावना काय आहेत? काय सांगाल एकंदरीतच? या पुढे या.
सरकारकडे आमच्या एकच भावना आहेत, आमच्या ओबीसीच्या ताटात यांना बसू नये आणि बसवलं तर ओबी काय एवढा कमी नाही, साठ टक्के ओबीसी आहे महाराष्ट्रात, बहुसंख्य ओबीसी आहे.
हां बर साठ टक्के ओबीसी आहे. हां
आणि अं, पाटलांनी असं मागितलं नाही पाहिजे ना, पाटील पाटीलच असतात.
हां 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 हां
पाटलांनी आम्ही त्यांना पाटील म्हणलं तर पाटील शोभतो ना, पाटलालाच पाटलांनी पाटील म्हणलं शोभत नसतो पाटील.
अच्छा. हां
बोलू त्यांनी पाटलाला पाटील म्हणलं तर पाटील शोभतो.
तुम्ही कुठून आलेला आहात?
आम्ही बीड जिल्ह्यातून आलेलो आहे.
बीड जिल्ह्यातून.
हो.
सध्या पेरणीचे या ठिकाणी दिवस चालू आहेत, पाऊस देखील येतोय, पेरणींना वेग आलेला आहे, काही पेरणी राहिलेला देखील आहे, तरी पण ओबीसी बांधव या ठिकाणी येतो, काय कारण असणार आहे?
आमच्या एक मनामध्ये एक भावना आहे, कोण जर आमच्यात येऊनच जर हे करत असेल, आम्ही जरांगे पाटलाच्या गावाच्या दोन किलोमीटर अंतरावले माणसं आहेत.
हां अच्छा या.
जरांगे पाटलांनी त्यांचा पुरा इतिहास सांगतो मी.
हम्म.
जरांगे पाटलांनी ते पिंपरीमध्ये गेले, तिथं मराठा वांदरी वाद लावला, तिथून नंतर इथं आले, इथं पुरा महाराष्ट्र पेटवला.
हां बर हां हम्म. कुठली पिंपरी? कुठली पिंपरी?
आमच्या बीड जिल्ह्यातली पिंपरी, तिथं ते तिथं त्यांना प्रश्न विचारा, हा तिथं त्यांनी वाद लावला, इथून आले महाराष्ट्राचा वाद लावला.
बर हां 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 हम्म, हम्म, हम्म.
काय केलं ते म्हणजे जरांगे पाटील हा आहे ना, यांनी थोडा वाद लावण्याचं पहिल्यापासून त्यांच्या गावात सकट त्यांच्या राजेभाऊ नावाचा माणूस होता, त्याचे त्यांचे वादाचे त्यांना घाबरून ते बाहेर आले.
हम्म. बर हां हम्म, हम्म, हम्म.
नंतर तिथं लावला आणि आज इथं लावला. जरांगे पाटलाला माझी एवढीच विनंती आहे की जेणेकरून जे असेल जे आहे ते तुमचं हक्काचं तुम्ही घ्या, विनाकारण वाद लावायचं काम करू नका.
बर ते ते असं सांगताय ते असं सांगतायत आरक त्यांना हबूक देखील ठोकलेली आहे, असं सांगतायत की मी आरक्षण तर ओबीसीतूनच घेणार, ओबीसीचे कितीही नेते एक होऊ द्या.
हाबूक घ्यायला माझं पोरगं जरांगे पाटला संग कुस्ती खेळायला पाठवतो तुम्ही, ते सगळं पाडणार त्यांना.
हां बर
हाबूक कोणाचं घ्यावा, काय घ्यावा, हाबूक घेण्यावर तुम्ही भेणार कुणी?
हम्म, हम्म. बर
पुढचा माणूस दंड टुपलेले भेट जर असेल तर मी कुणा बी दंड थपडतो, शरद पवार साहेबावर थपटितो आता या म्हणावं.
हां हां बर हां
मग आज हा कुणी थापटून काही होत नसतं, बरोबर?
बर हम्म, हम्म.
चुकीचं त्यांचं आहे, त्यांनी जर चिंतन करावं मग समाजात बोलावं.
अशा तीव्र प्रतिक्रिया ओबीसी बांधवाकडून येत आहेत. वेळोवेळी अपडेट देणार आहे, तुर्तास या ठिकाणी थांबतोय. कॅमेरा पर्सन दत्ता कराडसह मी बाप्पासाहेब भांगे, टीव्ही टेन वादळ वार्तासाठी वडीगोद्री येथून.
ओके.